Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर खवय्यांचं मनापासून स्वागत. आज आपण अतिशय पौष्टिक आणि दिवसभर पोटभरीची रेसिपी घेऊन आलो आहे. त्यासाठी एक ॲपल आणि एक डाळिंब आपण कट करून स्वच्छ करून घेतलेलं आहे. घरामध्ये जे अवेलेबल फळं असतील ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि आपण आता घरामध्येच लावलेलं फ्रेश घट्ट दही घेतलेलं आहे. हे दही कसं लावायचं याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे. घरामध्येच आपण अशा पद्धतीचं एकदम घट्ट दही लावू शकतो, ज्यामुळे आपल्याला फ्रेश दही खायला मिळतं. आता हे मी दही 4 ते 5 चमचे घेतलेलं आहे. तुम्हाला घरामध्ये तुम्ही किती फळ वापरून रेसिपी बनवणार आहात त्या हिशोबानं तुम्ही दही घेऊ शकता. आता अशा पद्धतीनं सर्व दही व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि आपण बाहेर कट करून घेतलेली जी फळं आहेत ती आपण आता दह्यामध्ये मिक्स करायची आहेत. आज आपण जी रेसिपी तयार करतोय ती रेग्युलर पण तुम्ही जेवण झाल्यानंतर खाऊ शकता किंवा उपवासाच्या दिवशीसुद्धा तुम्ही ही रेसिपी खाऊ शकता. ज्यांना वजन कमी करायचे त्यांच्यासाठी तर ही रेसिपी अतिशय उत्तम आहे, कारण दह्यामुळे दिवसभर आपल्याला पोट भरल्याचं फिलिंग येतं आणि दही हे आपल्या आरोग्यासाठी तर अतिशय उपयुक्त असतं. दही हे पचायला हलकं असतं. दह्यामुळे आपल्या आतड्यातील पाचक रस स्त्रावण्यास मदत होते. तसेच तिखट मसालेदार जेव्हा तुम्ही जेवण करता त्याच्याबरोबर जर दही खाल्लं तर अन्न आपल्याला बाधत नाही. आता आपण आपल्या रेसिपीमध्ये रिचनेस आणण्यासाठी थोडं काजू आणि बदाम घालतोय. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असतील तर घालू शकता किंवा नाही घातले तरी पण चालतात. पण तुम्हाला जर याच्यामध्ये भिजवून जर घातले तर आणि ह्यांची टेस्ट वाढू शकते काजू आणि बदामांची. अशा पद्धतीनं आपण सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. ह्याला तुम्ही फ्रूट कंडसुद्धा म्हणू शकता, जसं आपण श्रीखंड खातो त्या पद्धतीचंच, पण आपण हे फ्रेश दह्यापासून तयार केलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी आता साखर घालते. साखर पण ऑप्शनल आहे, नाही घातली तरी पण चालेल. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी साखर घालू नये. फळांमधला जो स्वीटनेस असतो तो आणि दही पण गोडसर असेल तर साखरेची बिलकुलच गरज पडत नाही. अशा पद्धतीनं सर्व मिश्रण व्यवस्थित आपण मिक्स करून घेतोय. आपण या रेसिपीमध्ये डाळिंब, ॲपल आणि दही याचा वापर केलेला आहे. हे सर्व रक्त वाढण्यासाठी अतिशय उपयुक्त फळं आहेत. आपल्या हाडदुखीसाठी किंवा संधिवाताचा ज्यांना त्रास आहे किंवा रक्त वाढवायचं ज्यांना आहे त्यांनी अशा पद्धतीची ही रेसिपी जर तुम्ही खाल्ली तर अतिशय उपयुक्त रेसिपी होते. आणि आपल्या घरामध्ये ह्या सर्व साहित्य जवळपास असतातच, तर झटपट तुम्हाला घरी कोणी गेस्ट येणार असतील तेव्हासुद्धा किंवा देवाला नैवेद्य दाखवायचं असेल तेव्हा अशा पद्धतीचं झटपट तुम्ही हे फ्रूट कंड घरामध्ये तयार करू शकता. मग आवडली का तुम्हाला हेल्दी आणि टेस्टी रेसिपी? आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशा सोप्या सोप्या रेसिपीज मी माझ्या चॅनलवर घेऊन येणार आहे, ते आपण नक्की बघा. Thank you.